तू आई-बाबांना खूप क्रेडिट दिलंस, बायकोला खूप क्रेडिट दिलंस या संपूर्ण प्रवासाचं. आज जर मी तुला म्हणाले की या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुला दुनियादारी शिकवणाऱ्या किंवा तुला सांभाळून घेणाऱ्या काही लोकांना thank you म्हण, तर तुला कोणाकोणाला thank you म्हणायला आवडेल?
अरे, खूप लांब लिस्ट आहे.
हं.
सगळ्यात आधी तर आई बाबा, त्यांनी जन्म दिला, त्यांनी शिकवलं कसं काय करायचं आयुष्यात.
आई-बाबा. हं. हं.
बाबांनी पण हळूहळू जबाबदाऱ्या टाकत गेल्या त्या आणि मग ते गेले. बायको, जेव्हा ती, मला कौतुक यासाठी आहे बायकोचं की जेव्हा ती आली, प्रत्येक बायकोचं एक एक इच्छा असते, एक विश असते की लग्न झाल्यावर माझा नवरा मला छान छान ठिकाणी फिरवायला घेऊन जाणार, मिरवणार मला, छान कपडे असतील, घर असेल मस्त.
हं. स्वप्न असतं या. हं. हं. हं.
पण तिच्या वाटेला मी तिला काहीच नाही देऊ शकलो.
हं.
सॉरी यार,
होणार सगळं हळूहळू छान होणार.
वाईट वाटतं या गोष्टीचं की जेव्हा
हं.
जेव्हा एखादी व्यक्ती <clears throat> त्याचं घर सोडून तुमच्या तुमच्या तुमच्याकडे येते आणि
हं. Yeah.
sorry,
No problem. Take your time.
so main thanks to thanks की तिला की तिने इतकं समजून घेतलं आणि
हं.
कधी हात सोडला नाही.
हं.
मी खूप चांगला आहे असं नाही, मला माझ्यात बऱ्याच बऱ्याच वाईट गोष्टी पण असतात, प्रत्येक माणसात असतात, पण त्या सगळ्या ॲक्सेप्ट करून, खूप रागिष्ट आहे, खूप टँट्रम करतो. मी तुम्हाला ते सांगितलं की रिधान येण्याआधीचं आयुष्य आणि रिधान नंतरचं आयुष्य खूपच वेगळं.
वेगळं आहे.
रिधान येण्याआधीचा जो रागीट रागिष्ट माणूस होता, ॲरोगंट होता, तो कुठे ना कुठेतरी जरा कमी झाला आहे, सॉफ्ट स्पोकन झाला आहे थोडाफार, थोडंफार, फार मी म्हणणार नाही, पण thanks खरंच आज आपण आहोत इथे तर विशेष thanks तर मी माझ्या बायकोला म्हणेन आता.
सॉफ्ट स्पोकन झालंय आता. हं. हं.
कारण बघ, आई बाबा आपलेच आहेत, ते आपल्या मुलाला कधी असं वाऱ्यावर सोडणार नाही.
Correct, correct.
पण बायकोकडे ऑप्शन होता. आज आपण बघतो बरेचदा की लग्न होतं आणि
हं.
सेपरेटेड,
हं.
तिच्या मनात कधीच नाही आलं ते. सो आज जर यश आहे माझ्या हातात,
तर मॅक्सिमम क्रेडिट तिचं आहे याच्यामध्ये, की तेव्हा तिने पेशन्स ठेवले जेव्हा काहीच नव्हतं. है ना?
so basically thanks to her. घर, मला, माझ्या आई, सगळ्यांना सांभाळून घेतलं. सेकंडली I thanks माझे पोस्टमॅन काका, वर्कर काका, जे माझे कोणीही नसताना त्यांनी माझे फोटोज इतक्या लोकांपर्यंत पोचवले, जाऊन मला इंडस्ट्रीमध्ये घेऊन गेले.
हम्म.
सुरुवात ॲटलिस्ट झाली तिकडनं की बस इंडस्ट्रीमध्ये शिरलो मी, मला माणसं ओळखता आली की कुठे कुठे कामं मिळू शकतात.
ना.
Thanks to माझे स्वामीजी मंदिर, जिथे जिथून मला चांगलं शिक्षण मिळालं आयुष्याचं, की कसं तुम्हाला डाऊन टू अर्थ राहायचं, की तुम्ही कोण आहात हे ओळखण्यासाठी खूप मोठी मदत लागते.
हम्म.
माझे सगळेच प्रोड्युसर्स ज्यांनी मला कामं दिले आजपर्यंत.
या.
हा, thanks to my son Ridhaan, ज्याने मला एक change, better human म्हणून मी बनवलं.
या. Better human being बनवलं. या.
मी ॲज अ वडील कसा असेल मला माहीत नाही, पण डेफिनेटली एक चांगला माणूस मला त्यांनी खूप हेल्प केली, बनवलं आहे.
या.
आणि मी नेहमी हेच सांगतो त्याला की अम, तू चांगला माणूस हो, बी अ गुड ह्युमन. तू किती शिक्षण घेणार, तू किती मोठा होणार, तू मोठा सुपरस्टार पण झालास उद्या, तुला ॲक्टिंगमध्ये यायचं आहे माहीत माहीत नाही, तुला जॉब करायचं आहे माहीत नाही, तू कोणत्या क्षेत्रामध्ये तू वरपर्यंत पोहोचलास तरी चांगला माणूस राहा, That's it.
या.
माझं नेहमी हेच म्हणणं असतं.
Yes.
So thanks to each and everyone, thanks to you.
<chuckles>